माले साडे
41, 41.25, 41.5, 42, 42.45, 43.5, 43.25, 44.5, 44.75, 44, 44.25, 44.5, 4500 रुपये, 4500 रुपये, 4550 रुपये, 4600 रुपये, 46 सीएम 25, 3000 रुपये, 3500 रुपये, 3600 रुपये, 3700 रुपये, 37.5, 38, 4000, 41, 42, 43, 43.5, 44 आहे थोडंफार, 43, 43.5, 44, 4500 रुपये, 4550 रुपये, म्हणजे 3500 रुपये, 38, 4000 रुपये, 50 रुपये, 4100 रुपये, 41 बी, 41, 42, 43, 44, 45, 45.25, 4550 रुपये, 4550 रुपये.
42.5 साडे माडा 31 साडे 41 साडे
फोडून घेऊ द्या, काय अडचण नाही. 4550 रुपये, 4600 रुपये, 4625 रुपये, 4700, 47 भाऊशे, 4000 रुपये, 4100 रुपये, 4200 रुपये, बी 3000, 3500, 3800 रुपये, बी 1000, 12, 15, 1500 रुपये, 2000 रुपये, एच 3500, 38, 4000, 41, 4200 रुपये, 42.5 रुपये, 4300 रुपये, 4300 रुपये, 43.25, 43.5, 44, 44.5, 4500 रुपये, एल 1500, 1600 रुपये, एच 3500, 38, 4000, 41, 42, 43, 44, 4500 रुपये, 4550 रुपये, एल 25, 3000, 35, 36, 37, 38, 38, 4000, 41, 42, 4300 रुपये, 4400 रुपये, 4400 रुपये, 44.5, बी 25, 3000, 32, 3500 रुपये, हे 15, 16, 17, 2000 रुपये, एच 25, 35, 38, 4000, 45, 46, 46.5, 47, 47.5, 48, 5000, 5000 रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये, औषध हे 1000 रुपये,
साडे बाबा 1 41 साडे मडियल मड 45 माले बा 31 एल 31 या बा मारे मार 47 मला 48 1000
1000 रुपये, बीएल 300, 500, 600 फुली, 3000 रुपये, 3500 रुपये, 4000 रुपये, 41, 41.25, 41.5, 42, 42.5, 4300 रुपये, 44, सव्वा साडे 4500 रुपये, 4500 रुपये, 45.5, 4600 रुपये, 46 एल 25, 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3500 रुपये, 36, 37, 38, 4000 रुपये, 4000 एम.
पोलीस 36 साडे 36 साडे
दुसरी बोल भाऊ, कशामुळे मारा राहिले नेमकं? बरं फेर घ्यायला चला. 1500, 2000, 2500 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3100 रुपये, 31 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 3400 रुपये, 3400 पण हे 3500, 4000, 41, 42, 43, 44, 4500 रुपये, 4500 रुपये, 4500 भाऊशेठ.
मला जे 42
3500 रुपये, 3800 रुपये, 4000 रुपये, 41, 42, 42.5, 43, 44, 45, 45.25, 46, 46.25, 46.5, 47, 47.25,
या बा माले त्रेचा कडके साडे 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 माले. 4800.
4800 रुपये. 10 रुपये वाढ एक खडी टिकलं पाहिजे परत. 4800 रुपये, 4800 भाऊशेठ. हे 3500, 4000 रुपये, 41, 42, 43, 43.5, कोणीच नको. 43, 44, 4500 रुपये, 4550 रुपये, 4600 रुपये, 4650 रुपये, 47, 47.5, 7.75, दोन करायचं, 47.5, 4875 रुपये, 48, 4825 रुपये, 4850 रुपये, 4850 रुपये, 49, 49 बाबूशेठ, 4000 रुपये, 41, 4200 रुपये, 4300 रुपये, 4350 रुपये, 43.5, 44, बे 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1500, 1600.
माले. बोला 48. चला आहे, चला खाली करा, चला. ये ना. साडे.